गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. भगवान श्री गणेश, माता सरस्वती, भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना वंदन करून भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या विवाह सोहळ्याचा, लग्नाचा जो प्रसंग आहे तो फार मजेशीर आहे. सतीने आपल्या पतीचा अपमान सहन न झाल्यामुळे दक्ष यांच्या यज्ञामध्ये उडी मारून आपली जीवन यात्रा संपविली. त्यानंतर देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांना प्राप्त करून घेण्यासाठी हिमालयाच्या पोटी माता जगदंबा हिने अवतार घेतल्यानंतर तिची आई मेनका हिने देवादिदेव महादेव यांचे रूप पाहून गळ्यामध्ये नरमुंडमाला, वासुकी नागांची गळ्यामध्ये शोभणारे भूषण आणि त्यांच्यासोबत असलेली भूतसेना, चामुंडा, चांडिका, यक्षिणी, डंकिनी, जेव्हा देवादिदेव महादेव भगवान शंकर हे आपल्या गणासहित लग्न सोहळ्यासाठी आल्यानंतर त्यांची सासू हिमालयाची पत्नी मेनका, माता जगदंबा, माता पार्वतीची आई मेनका ही भगवान शिवशंकर यांचे रूप पाहून मी आता माझी मुलगी पार्वती यांना देणार नाही अशी अट्टाहास करीत असताना सप्तर्षी हे सुद्धा आपल्या धर्मपत्नीसह भगवान शिवशंकर यांच्या विवाह सोहळ्यासाठी, लग्न सोहळ्यासाठी आले असताना वशिष्ठ मुनींची पत्नी अरुंधती ही माता जगदंबेची आई मेनका यांना अनरण्य नावाच्या राजाची कथा सांगते. त्यावेळेला ब्रह्मदेव नारदांना सांगतात, हे नारद, ज्या वेळेला भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा लग्न विवाह सोहळा होत असताना आणि हिमालय पर्वतांची पत्नी या लग्नासाठी तयार होत नसताना त्या ठिकाणी अनरण्य नावाच्या राजाचा उल्लेख आलेला आहे. वशिष्ठ म्हणतात, इंद्रसावर्णी नावाच्या चौदाव्या मनूंच्या वंशामध्ये अनरण्य नावाचा अनरण्य नावाचा एक चक्रवर्ती राजा होऊन गेलेला आहे. तो जे आपले सप्तदीप आहेत त्या सप्तदीपांचा अधिपती होता. त्या राजाला शंभर पुत्र, शंभर मुले आणि फक्त एकच कन्या होती. ती माता लक्ष्मीसारखी अतिशय सुंदर अशी एकुलती एक कन्या असल्यामुळे ती अनरण्य नावाची अतिशय आवडती कन्या होती. त्या कन्येचेही आपल्या पित्यावर अतिशय प्रेम होते. ती ज्या वेळेला वयामध्ये येऊन उपवर झाली त्यावेळेला राजांनी तिच्यासाठी योग्य वर शोधण्यासाठी अनेक श्रेष्ठ अशा राजांना पत्रे पाठविलेली आहेत.
एकदा पिप्पलाद ऋषी आपल्या आश्रमाकडे जात असताना त्या निर्जन स्थानी एक गंधर्व आपल्या स्त्रियाबरोबर शृंगारयुक्त विहार करत असताना पिप्पलाद ऋषींनी पाहिल्यानंतर त्या पिप्पलाद ऋषींच्या मनामध्येही कामभाव निर्माण झाल्यामुळे पिप्पलाद ऋषींनी आपण लग्न करावे असा त्यांच्या मनामध्ये विचार आल्यामुळे त्यांनी स्वतःचे लग्न करण्याचा विचार केलेला आहे. एके दिवशी पिप्पलाद ऋषी पुष्पभद्रा नावांच्या नदीवर स्नानासाठी गेले असता तेथे योगायोगाने अनरण्य नावाची अनरण्य नावाच्या राजाची कन्या त्या नदीवर विहार करण्यासाठी आलेली होती. तिचे अनुपम सौंदर्य पाहून पिप्पलाद ऋषींना फार आश्चर्य वाटले आणि तिच्याबरोबर आलेल्या तिच्या मैत्रिणीकडे पिप्पलाद ऋषींनी चौकशी केली असता त्या ऋषींनी ही अनरण्य नावाच्या महाराजांची एकुलती एक कन्या आहे आणि या कन्येचे नाव पद्मा असे आहे. या कन्येला अनेक जण आपली पत्नी व्हावी म्हणून राजाकडे विनंती करत आहेत अशी माहिती पद्माच्या सख्याकडून, मैत्रिणीकडून पिप्पलाद ऋषींना मिळाल्यानंतर पद्माचे सौंदर्य पाहून पिप्पलाद ऋषी पण मनमुग्ध झाल्यानंतर त्यांच्या मनामध्ये पद्माला प्राप्त करण्यासाठी जी अभिलाषा निर्माण झाली त्या अभिलाषेमुळे पिप्पलाद ऋषी हे स्नान संध्यादी नित्यकर्मे आटोपून शिवपूजन करून ते अनरण्य नावाच्या सभेमध्ये गेल्यानंतर अनरण्य राजांनी पिप्पलाद ऋषींचे यथोचित स्वागत केलेले आहे. तेव्हा राजांनी भक्तिपूर्वक पूजन करून ऋषीमुनींना, पिप्पलाद ऋषींना, हे मुनिवर, आपली काय आज्ञा आहे ते आम्हास सांगा. तेव्हा पिप्पलाद ऋषी जे वयोवृद्ध आहेत ते राजास म्हणतात, हे राजन, तुम्ही मला तुमच्या कन्येचे दान करा. अशी राजाकडे मागणी केल्यानंतर राजा ऋषींची मागणी ऐकून आपली जी लाडकी कन्या आहे हिला केलेली मागणी ऐकून राजा स्तब्ध झाला आणि त्याच्या मुखातून काहीही शब्द निघत नाही. तेव्हा पिप्पलाद ऋषी राजांना म्हणतात, हे राजन, तू मला काहीच उत्तर का देत नाहीस? या राजकन्येला तू माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी सर्वांना क्षणार्धात तुम्हा सर्वांना एका क्षणामध्ये भस्म करीन. पिप्पलाद ऋषींचे बोलणे ऐकून राजा आणि राजांचे सेवक भयभीत झाले. तेव्हा सर्वजण दुःख व्यक्त करून राजा, राजपत्न्या, राजांचे पुत्र, बांधव आणि सभेमध्ये सर्वजण उपस्थित असलेले दुःख व्यक्त करून शोकाकुल अवस्थेमध्ये आपल्या डोळ्यातून दुःखाश्रू ढाळू लागले. सभेमध्ये तणावाचे आणि चिंतेचे वातावरण पाहून काही बुद्धिमान सभेतील व्यक्ती राजाकडे गेले आणि म्हणाले, हे राजन, आपण आपली कन्या जी आहे ती पिप्पलाद ऋषींना अर्पण करा, यातच आपले हित आहे, कारण तुमची कन्या उपवर झालेली आहे आणि आपण तिच्यासाठी वर संशोधनही करत आहात. याचा अर्थ आज ना उद्या आपण तिचा विवाह करणार आहात, तिचे लग्न करणार आहात. या तीनही लोकांमध्ये पिप्पलाद ऋषी या ब्राह्मणासारखा सत्पात्र व्यक्ती विवाह योग्य कोणीही नाही. म्हणून राजन, आपली कन्या त्या पिप्पलाद ऋषींना देऊन कुळांचे रक्षण करा. सभेतील लोकांचे बोलणे ऐकून राजा विलाप करू लागला. आपली एक एकुलती एक सुंदर लडकी, सुंदर लाडकी कन्या एका व्रत ऋषीला द्यावी लागणार असा त्या राजाने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. पण तो परिस्थितीला शरण गेला. त्याने आपल्या गुरुदेवांच्या सल्ल्याने आपली लाडकी कन्या पद्मा हिचे सालंकृत कन्यादान केले. विवाह झाल्यानंतर पिप्पलाद ऋषी राजकन्येला आपली पत्नी पद्मा हिला घेऊन आपल्या आश्रमात आलेले आहेत.
पद्माचा विवाह ही सर्वांच्या मनाविरुद्ध घडलेली घटना होती. राजाला आपल्या लाडक्या कन्येचा विवाह एका वयोवृद्ध ऋषीसोबत झाल्यामुळे तो दिवस रात्र चिंता करू लागला. त्याने राजाची सूत्रे, आपलं राज्य, त्यांचा ज्येष्ठ पुत्र कीर्तिमान यांच्या हाती देऊन तो सर्वांचा त्याग करून तप करण्यासाठी वनामध्ये निघून गेला. राजांच्या ज्या राण्या होत्या, आपले पती हे आपल्याला सोडून वनामध्ये निघून गेलेले आहेत. पतीच्या वियोगाचे दुःख सहन न झाल्यामुळे त्या राण्यांनी बाबांनो प्राणत्याग केलेला आहे. या सर्व घटनेबद्दल सर्वांना दुःख झाले. सांगण्याचे तात्पर्य, वशिष्ठ ऋषींनी जी आपल्याला कथा सांगितलेली आहे, ब्रह्मदेवाच्या मुखातून जी कथा आपण ऐकत आहात, वशिष्ठ ऋषी हिमालय पर्वताची पत्नी मेनका, माता पार्वतीची आई यांना सांगत आहेत, हे माते, महादेव जरी वयोवृद्ध दिसत असले तरी ते देवाधिदेव आहेत, मदनाचा पुतळा आहेत. आपण असे करू नका. आपली कन्या अणरण्य नावाच्या राजाच्या कन्येप्रमाणे देवाधिदेव महादेव यांना द्या आणि आपल्या कुळाचे आणि संपत्तीचे रक्षण करा. असे वशिष्ठ मुनींनी आपल्या धर्मपत्नी अरुंधतीसह माता जगदंबेची आई मेनका यांना सांगितल्यामुळे माता पार्वतींनी भगवान शंकर यांच्यासोबत आपल्या आईच्या आज्ञेप्रमाणे विवाह लग्न सोहळा मनाचे परिवर्तन करून आईची समजूत काढून केलेला आहे. म्हणून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.